ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जेसीबी व मोटरसायकल चोरणाऱ्या सराईत चोरट्यास अटक. शिरोळ पोलिसांकडून 11 लाखाचा मुद्देमाल जप्त. जेसीबी मशीन व मोटरसायकल चोरणाऱ्या सराईत चोरट्यास शिरोळ पोलिसांनी अटक करून त्याच्याकडील जेसीबी व मोटरसायकल जप्त करण्यात आली. 11,15,000 रुपये किंमत असून या प्रकरणी संशयित आरोपी मलिक साब नबी साब यरनाळ, वयवर्ष 34, मूळ राहणार भैरव वाटकी, तालुका देवर हिप्परगी, जिल्हा विजापूर, कर्नाटक राज्य, सध्या राहणार नांदणी, तालुका शिरोळ यास अटक करून जयसिंगपूर येथील न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने 10 तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे.
याबाबत बोलताना गायकवाड म्हणाले की 9 महिन्यापूर्वी नांदणी येथील अमोल बाळगोंडा पाटील यांच्या मालकीची जेसीबी मशीन संशयित आरोपी मलिक साब एरनाळ यांनी चोरून विजापूर जिल्ह्यातील भैरव वाडगी या त्यांच्या मूळ गावी लावली होती. विक्रीसाठी त्याचे प्रयत्न सुरू होते. सध्या तो नांदणी येथील मुरसल यांच्या घरी तो भाड्याने राहत होता. 3 सप्टेंबर रोजी हरिश्चंद्र कारंडे, राहणार मिरज, हे त्यांच्या मोटरसायकलवरून शिरोळ ते धरणगुत्ती रोडवरील जंगली पिराजवळ गाडी लावून मित्राला भेटायला शेतात गेले होते. याच दरम्यान संशयित आरोपी यरनाळ यांनी बनावट चावीने मोटरसायकल घेऊन पसार झाला. याबाबतची फिर्याद हरिश्चंद्र कारंडे यांनी शिरोळ पोलिसात दिली होती. सदर मोटरसायकलचा तपास गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक गिरीश शिंदे, उपनिरीक्षक Sanjay Naik, police head constable Babachand Patel, Amit Kadam, Dilip Kumbhar, Sushant Thombare, Ranmale, Madiwal हे करत होते. सोमवारी 8 रोजी नांदणी ते चौंडेश्वरी सूतगिरणीच्या दरम्यान संशयित मोटरसायकलस्वार येरनाळला जात असताना संशय आल्याने त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांना संशय आल्याने त्याला विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून जेसीबी मशीन व हिरो कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल जप्त केली. या कामी जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, जयसिंगपूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांच्यासह police sub inspector Sanjay Naik, Babachand Patel, Dilip Kumbhar हे करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, शिरोळ.
2025 रोजी शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक स्प्लेंडर मोटरसायकल चोरीस गेल्याबाबतचा गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्ह्याचे तपासी अंमलदार आणि गुन्हे अन्वेषण पथकातील कर्मचारी यांना गोपनीय माहिती मिळाली आणि त्या अनुषंगाने हा जो आरोपी आहे मलिक साब यरनाळ याच्याकडं एक मोटरसायकल मिळून आली.
त्याची नंबर प्लेट त्याने बदलली होती. त्याच्या कागदपत्रांची त्याच्याकडे चौकशी केली, त्याबाबत त्याच्याकडे कागदपत्र नव्हती. खात्री केली असता 3 सप्टेंबरला जी मोटरसायकल चोरी झाली होती, गुन्हा दाखल होता, तीच ती मोटरसायकल असल्याचे निष्पन्न झाले. त्याला त्यामध्ये त्या गुन्ह्यात ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडं अधिक विचारपूस केली. शिरोळ पोलीस ठाण्यातच 9 महिन्यापूर्वी एक जेसीबी चोरी झाली होती, त्याबाबत देखील गुन्हा दाखल होता आणि हा जेसीबी देखील याच आरोपीनं चोरल्याचं निष्पन्न झालं आहे आणि त्याच्याकडून तो जेसीबी देखील हस्तगत केलेला आहे. आरोपीला कोर्टात हजर केलं. त्याची 10 सप्टेंबर 2025पर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे. यापूर्वी देखील आरोपीवर कराड या ठिकाणी एक जनावर चोरीचा गुन्हा दाखल आहे. त्याच्याकडं आणखीन सखोल चौकशी करून आणखी काही वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.